तर नमस्कार मंडळी, अशा प्रकारे आता आपण त तळवली गावची ग्रामदेवता आई श्री सुकाई देवीच्या देवळात आपण आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपण आता मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहोत. हा आजूबाजूचा परिसर आणि मस्त छानपैकी वातावरण क्रिएट झालं आहे, मस्त सीन आहे. पावसाळ्यात आपण आलेलो आहोत आणि गावी आलो आहे आणि आई श्री सुकाई देवीचं दर्शन घेणार नाही असं होणारच नाही, तर त्यामुळे आपण इकडे आलेलो आहोत. आणि आपण आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर न्याहाळून घेऊया व्यवस्थित पद्धतीने. आणि हे एंट्री गेट आहे. एंट्री गेटच्या इथून आतमध्ये आल्यानंतर इकडे आजूबाजूला मस्त फुलझाड आहेत आणि ते बघा बसायला बेंचेससुद्धा केलेले आहेत. आणि हे ते गेल्या वेळी जेव्हा गुढीपाडव्याची पूजा होती तेव्हा तुम्ही बघितलं असेल, हे इथे कारंजेचं सीन, कारंजेचा स्पॉट बनवला होता. इकडे कारंजे वगैरे म्हणजे कारंजेचा स्पॉट आहे हा. आणि जेव्हा कार्यक्रम वगैरे असतात तेव्हा इथे त्यांचं प्रॉपर लायटिंग किंवा इलेक्ट्रिसिटी करून इथे कारंजे होत असतात. आणि अशा प्रकारे आणि हा आजूबाजूचा परिसर, ते बसायला छानपैकी बाकडे केलेले आहेत. तसंच मंदिरामध्ये एंटर केल्यानंतर पाय धुवायचे असतात, तर इकडे पाय धुवायला सुद्धा जागा आहे. या माडाखाली इथे नळ आहे जिकडे तुम्ही पाय स्वच्छ धुवू शकता. आणि हा बॅक एंट्री गेट आहे. आणि आजूबाजूचा हा परिसर, जर मंदिरात मंदिरात कुठला कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाच्या वेळी इकडे जेवण वगैरे बनवलं जातं. आणि इथे सगळी आपली मंदिराची भांडी वगैरे ठेवलेली आहेत. आणि तिथे तुम्ही मागे बघू शकता, इथे ते वॉशरूम्स आहेत, इथे वॉशरूम्स आहेत मंदिर. आणि इथे ते भांडी वगैरे किंवा आपली इतर सामान, गॅस वगैरे सगळं ठेवलेलं आहे. हे बघा. आणि याच्या आतमध्ये इथे खोलीत सगळी आणि ह्याच्या इथे आतमध्ये खोलीत सगळी भांडी वगैरे ठेवलेली आहेत. आणि आपली गॅस शेगडी आणि आपलं छान सुंदर असं मंदिर. हे आजूबाजूचा परिसर. त्याच्यानंतर इकडे तीर्थस्थान श्री कालकाई देवीचे इथे स्थान आहे. तसेच इथे पंचांगरी स्थान आहे. तुम्ही बघू शकता पंचांगरी स्थान आहे. इथे पंचांग पंचांगरी गारुडी देवता आहे. वाघाचं दर्शन आणि आता आपण देवळामध्ये दर्शन घेऊया. आणि ते छोटीशी तुळस आहे. आणि या ठिकाणी इथे ढाला रहाटकाठी ढाला रहाटी काठी आहे. तर आपण मंदिरात प्रवेश करूया.
पाय सटकतात तिथे खाली. मला नाही पाय सटकतात तसे खाली बसले मला पण नाही.